मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अधिवेशनात घोषणा केल्यापासून चर्चेत आली आहे. महिलांचा या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. महिलांसाठी अधिवेशनात आणखी एक घोषणा करण्यात आली होती, त्याची देखील अंमलबजावणी आता सुरू झाली. नेमकी काय आहे ही योजना, याबाबत सविस्तर जाणून घ्या. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण या योजनेतून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेला आता चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. 15 ऑगस्टच्या आधी किंवा रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यासाठी नोंदणी सुरू झाली. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांसाठी आणखी एक मोठी योजना जाहीर केली. याचा 10,000 महिलांना फायदा होणार असून 17 शहरातील महिलांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं ही योजना आणली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय की आम्ही महिलांसाठी आणखी एक योजना आणली. गुलाबी रिक्षा असं या योजनेचं नाव आहे. या योजनेतून 20% रक्कम महिलेनं भरायचे, 70% रक्कम बँक लोनमधून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकार जाहीर केलेल्या पिंक ई रिक्षा योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना ई रिक्षा खरेदी करण्यासाठी आर्थिक सहाय्य दिलं जाईल. यासाठी कमाल आर्थिक सहाय्य रुपये 80,000 प्रदान केले जातील. पात्रता काय? तर लाभार्थी महिला महाराष्ट्राच्या कायम रहिवासी असाव्यात. लाभार्थी महिलेकडे वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणं आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे: महाराष्ट्राचा रहिवासी पुरावा, आधार कार्ड, चालक परवाना, मोबाईल नंबर, बँक खाते तपशील, पासपोर्ट साईज फोटो.